श्री स्वामी समर्थ. आज आपण एकादशी का करतात याविषयी माहिती पाहणार आहोत. पद्मपुराणामध्ये अश्वमेध सहस्राणि राजसूय शतानी च एकादश्युपवासस्य कला नार्हन्ति षोडशीम. म्हणजे पद्मपुराणामध्ये असे म्हणण्यात आले आहे की अनेक सहस्र अश्वमेध यज्ञ आणि शेकडो राजसूय यज्ञ यांना एकादशीच्या उपवासाच्या सोळाव्या कले इतकेही महत्त्व नाही. एकादशीच्या दिवशी ब्रह्मांडात कार्यरत असणाऱ्या विष्णुतत्वामुळे वायुमंडल विष्णुतत्वयुक्त लहरींनी भारित असते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळस विष्णुतत्वाच्या लहरी जास्त प्रमाणात ग्रहण करते आणि त्यामुळे तिची आध्यात्मिक स्तरावर कार्य करण्याची क्षमता वाढते. आता आपण एकादशीचा उपवास का करावा या मागील काय महत्त्व आहे ते पाहूया. पंधरा दिवसातून एक दिवस संपूर्ण उपवास केल्यास तो शरीराच्या दोषांना जाळून टाकतो आणि चौदा दिवसात आहाराचा जो रस बनतो त्याचे ओजात रूपांतर होते. म्हणून एकादशीच्या उपवासाचा महिमा आहे. एरवी गृहस्थाश्रमींनी मासातील केवळ शुक्ल पक्षातील एकादशीचा उपवास करावा असे आहे, परंतु चातुर्मासात दोन्ही पक्षातील एकादशीचे व्रत करावे. एकादशीचे लाभ पद्मपुराणामध्ये सांगितले आहे. स्वर्गमोक्षप्रदा हेषा शरीरायोग्यदायिनी सुकल प्रदा हेषा जीवत्रपुत्रदायिनी न गंगा न भया न गंगा न गया भूप न काशी न च पुष्करम न चापी वैष्णवम क्षेत्रतुल्यम हरिदिनेन च, असे पद्मपुराणात सांगितले आहे. याचा अर्थ असा आहे, एकादशी ही स्वर्ग, मोक्ष, आरोग्य, चांगली भार्या आणि चांगला पुत्र देणारी आहे. गंगा, गया, काशी, पुष्कर, वैष्णव क्षेत्र यापैकी कोणालाही एकादशीची बरोबरी करता येणार नाही. एकादशीला हरिदिन, विष्णूचा दिवस असे संबोधतात. एकादशीचे स्मार्त आणि भागवत असे दोन प्रकार आहेत. ज्यावेळी एका पक्षात हे दोन भेद संभवतील त्यावेळी पंचांगात पहिल्या दिवशी स्मार्त आणि दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी असले असे लिहिलेले असते. शैव लोक स्मार्त एकादशी तर वैष्णव लोक भागवत एकादशी पाळतात. प्रत्येक मासात दोन याप्रमाणे वर्षात चोवीस एकादशी येतात. इतर व्रताप्रमाणे हे हे व्रत संकल्पाने विधिपूर्वक चालू करावे लागत नाही.
काळानुसार प्रत्येकातील सत्व, रज आणि तम गुणाचे प्रमाण पालटत असते. एकादशीच्या दिवशी सर्व प्राणी मात्राची सात्विकता सर्वाधिक असते. त्यामुळे यावेळी साधना केल्यास त्याचा जास्त लाभ होतो. आता एकादशी व्रत करण्याची पद्धत कोणती ते पाहूया. एकादशीला काही एक न खाता केवळ पाणी आणि सुंठ साखर घेतल्यास ते सर्वोत्तम होय. ते शक्य नसल्यास उपवासाचे पदार्थ खावे. एकादशीला उपवास करून दुसऱ्या दिवशी पारणे करतात. पुण्यसंचय व्हावा या सदहेतूने एकादशीकडे पाहणे अयोग्य आहे. एकादशी व्रत केल्याचे सर्वकष लाभ समाज, राष्ट्र आणि व्यक्ती यांना झाले आहेत आणि होणार आहेत. हिंदू धर्माच्या प्रत्येक मासात दोन एकादशी येतात. पहिल्या पंधरवड्यात स्मार्त ही एक ही शंकराची आणि दुसऱ्या पंधरवड्यात भागवत ही विष्णूची एकादशी येते. हिंदू धर्माच्या प्रत्येक मासातील तिथी चंद्राच्या भ्रमणावर निर्मिलेल्या आहेत. अमावस्या ते पौर्णिमा यांच्या मधल्या पंधरवड्यास शुक्ल पक्ष आणि पौर्णिमा ते अमावस्या यातील पंधरवड्यास कृष्ण पक्ष असे म्हणतात. यात चांद्रवर्षाप्रमाणे प्रतिमासाला दोन एकादशी येतात. गोत्रवध दोषाच्या नाशासाठी श्रीकृष्णाने धर्मराजाला एकादशी व्रत करण्यास सांगितले होते. महाभारत युद्धामध्ये गोत्रवध झाल्यामुळे धर्मराजाने गोत्रवध दोषाच्या नाशासाठी काय करावे असे कृष्णाला विचारले असता श्रीकृष्णाने एकादशी व्रत केल्याने गोत्रहत्या दोष नाहीसा होईल असे त्याला सांगितले. या व्रताचे आचरण केले असता महापातकाचा नाश होईल आणि सर्व दोष नष्ट होतील. पौराणिक कथामध्ये मानवावर संस्कार करण्याची क्षमता असून व्रतवैकल्यामध्ये लपलेल्या विज्ञानामुळे मानवाचे कल्याण होणार असणं आपल्या पौराणिक कथामध्ये एक वैचारिक सूत्र असते. त्याचप्रमाणे त्यामध्ये मानवावर संस्कार करण्याची क्षमता असते. इतकेच नव्हे तर या व्रतवैकल्यामध्ये मानवाला कल्याणकारी असे विज्ञानही लपलेले असते. सरळ रूपाने एकादशी उपवास करा असे सांगितले तर लोक सिद्ध होतातच असे नाही, म्हणून त्यांना पुण्य आणि मोक्ष यांच्या प्राप्तीसंदर्भात सांगितले जाते. या उपवासाने सर्व पातकांचा नाश होऊन ऐश्वर आणि आरोग्य संपन्नता प्राप्त होईल असे लोकांना सांगितले जाते. शरीर निरोगी राहण्यासाठीही एकादशी महत्त्वाची असते. आपले शरीर पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांनी बनलेले आहे. या पंचमहाभूतातील पंचतत्वे आपल्या शरीरात कार्यरत असतात. या सर्वांचा आपल्या शरीरावर परिणाम होत असतो. वातावरणातील असंतुलन आपल्या आरोग्यावर अनिष्ट परिणाम करत असते. त्यामुळे आपले शरीर निरोगी राहण्यासाठी एकादशी व्रत करणे महत्त्वाचे आहे.
शरीर निरोगी आणि प्रतिकारक्षम बनवणे आणि चंद्राच्या कारकत्वाला प्रतिकार करणे यासाठी एकादशीचा उपवास आरोग्याला अत्यावश्यक आहे. एकादशीनंतर पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथी येतात. त्यावेळी आकाशात पूर्ण चंद्र आणि अस्तगत चंद्र असतो. चंद्र हा मनाचा कारक आहे, त्याप्रमाणे तो जलावरही परिणाम करतो. अमावस्या आणि पौर्णिमा या तिथींना समुद्राला येणारी भरती आणि ओहोटी ही चंद्राचा समुद्रातील पाण्यावर होणारा परिणाम दर्शवते. त्याचप्रमाणे पृष्ठित भूपृष्ठावरील आणि मानवी शरीरातील पाणी यावरही चंद्राचा परिणाम होत असतो. शरीरातील जलतत्व आणि मन यावर चंद्राचा परिणाम झाल्यामुळे फेफरे येणे म्हणजेच फिट्स येणे, शरीर कमकुवत होणे इत्यादी आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे शरीर निरोगी आणि प्रतिकारक्षम बनवणे आणि चंद्राच्या कारकत्वाला प्रतिकार करणे यासाठी एकादशीचा उपवास आरोग्याला आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ.